नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ अहमदनगरमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात हिंदू समाजातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्यानंतर Nitesh राणेंनी सभेत मुस मुस्लिमांना उघडपणे धमकी दिली. ते म्हणाले, आमच्या रामगिरी महाराजांच्या विरोधात कोणी काही बोलले तर आम्ही मस्जिदमध्ये घुसून मारू, अशी खुली धमकी त्यांनी यावेळेस दिली. यानंतर मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी काल रात्री उशिरा भाजप नेते Nitesh Rane यांच्या विरोधात अहमदनगरच्या तोफखाना पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. अहमदनगर येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा आयोजित करण्यात आला होता. मोर्चाच्या समारोपाच्या भाषणात मुस्लिम समाजा मुस्लिम समाजाला धमक्या दिल्याचं प्रकरण समोर आलं आणि या मोर्चादरम्यान Nitesh Rane म्हणाले, माझा इतिहास सर्वांना माहिती आहे. दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यापैकी हे राणे कुटुंबीय आहे. बाकी कोणाचीही हिंमत नव्हती. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मी मुलगा आहे. हिंमतीने सर्व काम, कुणीही काही ते करू शकत नाही. आपल्या जिभेला हाड नाही. पाहिजे तेव्हा मी बोलतो, त्यांच्यासमोर मी जाऊन बोलतो. मला पाहून दरवाजे खिडक्या बंद करतात जसे की गब्बर आलाय. मी हिंदू हिंदूजनांचा गब्बर आहे हे लक्षात असू द्या, असं वक्तव्य देखील त्यांनी केलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.